ईद ए मिलाद निमित्तानं शहरे खतीब हिस्मोद्दीन खतीब यांच्या नेतृत्वात चौक मंडई येथे जुलूस काढण्यात आला. शहरासह देश राज्यात सुख शांती नांदो यासाठी प्रार्थना करण्यात आली. तत्पूर्वी खतीब यांचा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, खासदार राजाभाऊ गोडसे, माजी आमदार वसंत गीते, माजी नगरसेवक गुलजार कोकणी, माजी नगरसेविका हेमलता पाटील, राहुल दिवे, काँग्रेस शहराध्यक्ष आकाश छाजेड, संजय चव्हाण, हाजी बबलू पठाण, अशोक पंजाबी, हनीर हनीफ बशीर, आसिफ जाणोरी, हाजी बालम पटेल तसेच इतर मान्यवरांकडून सत्कार करण्यात येऊन शुभेच्छा देण्यात आल्या. पारंपरिक जुलूस मार्गावरून जुलूसला प्रारंभ झाला. चौक मंडई, बागवानपुरा, कठडा, शिवाजी चौक, अजमेरी चौक, भोई गल्ली, आझाद चौक, चव्हाटा, बुधवारपेठ, काजीपुरा, कोकणीपुरा, फुले मार्केट, खडकळी, दूध बाजार, पिंजारघाट मार्गे जुलूस काढण्यात येऊन बर्डी दर्गा येथे समारोप करण्यात आला. विविध मदरसांचे विद्यार्थी, मुस्लिम बांधव आणि धार्मिक सामाजिक संघटना पदाधिकारी मोठ्या संख्येनं जुलूसमध्ये सहभागी झाले होते. मुस्लिम बांधवांकडून ठिकठिकाणी स्वागत करत प्रसाद वाटप करण्यात आले. ईद निमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण होतं. धार्मिक घोषणांनी जुने नाशिक दणाणून गेला होता.